नमस्कार, हृदयम ह्या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. लोकमान्य टिळकांनी सामाजिक एकोप्यासाठी सुरू केलेल्या गणेश उत्सवास स्मरून हा व्हिडिओ तयार करत आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ साधा, सरळ, सोप्या भाषेत आहे, परंतु लाईक अवश्य करा. आज आपण ह्या चॅनलमध्ये पाहणार आहोत आपल्या लाडक्या श्री गणरायाच्या आगमनाबाबतीत श्री गणपती बाप्पांच्या स्थापना, शुभमुहूर्त, पूजा विधी याविषयी. यंदा बुधवार 27 ऑगस्ट रोजी श्री ganesh chaturthi आहे आणि आपल्या लाडक्या गणरायाच्या येण्याचा शुभमुहूर्त देखील सकाळी 6 ते दुपारी 1 वाजून 40 मिनिटांपर्यंत आहे. हा दिवस अत्यंत आनंददायी दिवस असतो, कारण आपल्या घरामध्ये गणरायाचे आगमन होणार असते. आपण एक वर्षभर गणपतीची वाट पाहिलेली असते आणि गणपती बाप्पा ही इच्छा आज आपली पूर्ण करून आपल्यामध्ये राहण्यासाठी गणपती बाप्पा येणार असतात. जसे घरी एखादी अतिथी, पाहुणी मंडळी, सन्माननीय व्यक्ती घरी येणार असेल त्यावेळेला जसे आपण घर स्वच्छ, सुंदर, साफ, स्वच्छ ठेवतो, साज सजावट करतो, त्याचप्रमाणे गणपती बाप्पाच्या येण्याची, आगमनाची सुद्धा आपण तयारी करावी. त्यासाठी सर्वप्रथम घरातील स्वच्छता याकडे लक्ष द्यावे. गणपती बाप्पांची स्थापना करण्याच्या अगोदर घर झाडून, स्वच्छ पुसून, गोमूत्र, गंगाजल यांचा वापर करून घरामध्ये सुवासिक उदबत्ती व सुगंधित वातावरण तयार करावे. ह्यामुळे नकारात्मक ऊर्जेचा नाश होऊन सकारात्मक ऊर्जा तयार होईल. गणपती बाप्पाची स्थापना ज्या स्थानी आपण करणार असतो त्या ठिकाणी एक लाकडी चौरंग ठेवावा. त्यावर गणपती बाप्पाची आसन व्यवस्था करण्यासाठी लाल रंगाचे आसन त्यावरती असावे आणि त्यावरती तांदळाची रास असावी. त्यावरती हळदी कुंकू अर्पण करून स्वस्तिक चिन्ह काढावे. पाटावरती श्रीकलशाची स्थापना करावी. त्या कलशामध्ये नारळ, शुद्धजल, लाल सुपारी, 1 रुपयांचे नाणे, हळदी कुंकू, गंगाजल, फूल, अक्षता असाव्यात. आंब्याची किंवा विड्याची पाने त्यात ठेवावीत. नारळ व कलशास हळदी कुंकू, फुले, अक्षता व्हावीत. कलशाखाली तांदूळ अथवा गव्हाचे आसन असावे. कलशावर स्वस्तिकचे चिन्ह जरूर काढावे. गणपतीच्या उजव्या बाजूला कलशाची स्थापना करावी. पाटावर तांदूळ, हळदी कुंकू अर्पण करून गणपती बाप्पास प्रार्थना करून श्रद्धाभावाने श्री गणेशाची स्थापना करावी. पान सुपारीची स्थापना देखील अवश्य करावी.
त्यावर हळदी कुंकू, फुले, अक्षता अर्पण करावे. श्री गणपती बाप्पाच्या मूर्तीला हार, फुले, दुर्वा, आघाडा, अक्षता, हळदी कुंकू व्हावे. जानवे, कापसाचे वस्त्र अर्पण करावे. 5 फळे, 5 पत्री अर्पण करावे. गोड नैवेद्य, गूळ खोबरे अथवा 11 किंवा 21 मोदकांचा नैवेद्य दाखवावा. जल ठेवावे. गणपती बाप्पांची आरती सकाळ संध्याकाळ करावी. मंत्रपुष्पांजली म्हणावे. अथर्वशीर्ष वाचावे. ओम गम गणपतये नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा. घरातील वातावरण शुभ शुद्ध ठेवावे. घरात गणपती बाप्पाच्या पुढे अतिशय प्रसन्न वातावरण असावे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. आपल्याला गणेशोत्सवाच्या अनेक शुभेच्छा. धन्यवाद. नाव काढू नको तांदळाचे, केले मोदक लाल गव्हाचे. सेवा जाणून गोड मानून द्यावा आशीर्वाद आता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया.